नमस्कार. Baba Talkiesच्या सिनेमाचे हिरो या सदरात आपण वेगवेगळ्या लोकांना भेटतो. खूप असे चेहरे आहेत की जे लोकांसमोर आहेत आणि जे खूप असे लोक चेहरे आहेत की ज्यांना अं, म्हणजे हवी तशी पब्लिसिटी म्हणा किंवा ग्लॅमर नाही मिळालं. आणि यापैकी थोडासा उजवा चेहरा असा आहे आमचे अशोक कुलकर्णी.
नमस्कार.
उत्तम नट आहेत. आणि आता तुम्ही ज्यांना सिरियल मधून स्वामी समर्थांच्या भूमिकेत पाहतात ते तुम्हाला आता तिथूनच सुरुवात करूया स्वामींच्या. तुम्ही स्वामींच्या त्या भूमिकेत असल्यामुळे तुम्ही जेव्हा जेव्हा जाता लोक पाया पडतात, हा थ्रिलिंग अनुभव कसा काय वाटतो?
थ्रिलिंग अनुभव आहे खरं म्हणजे. अं, पण जेव्हा मी पहिल्यांदा ह्याला गेलो होतो, धनकवडीला गेलो होतो <clears throat> Shankar महाराजांच्या समाधीला,
हो हो.
सगळं माझं दर्शन वगैरे आटोपलं आणि मग मी अं, एका ठिकाणी मित्राची वाट बघत उभा राहिलो आणि मॉब मधल्या कोणीतरी एक दोघांनी ओळखलं की अरे स्वामी. आणि त्यानंतर रीघ लागायला लागली.
क्या बात.
लिटरली मी सांगतो, त्या दिवशी मी किमान हजार दोन हजार लोकांना आशीर्वाद दिले असते.
अरे बा- क्या बात.
म्हणजे मला ना कसं तरी असं एक, अं, अं, काय म्हणतात ते वेगळं फिलिंग होतं की आशीर्वाद देणं काय काय असं. तर तिथलं ती हा तर मी माझ्या गुरुंना फोन केला जे पुण्यामध्ये आहेत.
आतून असं वेगळं येते.
म्हणलं काका असं असं होतंय आणि मला ना ऑड फील होतंय असं लोकांना सारखं आशीर्वाद देणं. त्यांनी एक वाक्य मला उच्चारलं. ते मला म्हणाले जोरात हा एकदम अधिकारवाणीने म्हणाले, तू कोण आहेस? मी घाबरलो. म्हणलं काका त्या क्षणापुरता त्या लोकांसाठी तू स्वामी आहेस.
करेक्ट करेक्ट.
तुझं काम एकच आहे, फक्त लोक आलेल्या लोकांना आशीर्वाद देणं आणि त्यांना मायेनं जवळ घेणं.
क्या
हळूहळू त्यानंतर अं, सवय होत गेली.
म्हणजे आपण वळणार होतो. मला काय वाटायचं की तुम्ही या फिल्म लाईन मध्ये हिंदी मराठी बरेच सिनेमे केले, तुम्ही या क्षेत्राकडे कसे काय वळलात? तुमच्या फॅमिलीचं कोणी होणं होतं?
या हा हा या क्षेत्राकडे वळण्याचं कारण असं की माझ्या घरातच किंवा म्हणा आमच्या रक्तातच हे आहे. माझा मोठा भाऊ रायटर डायरेक्टर रघुकुल, माझी वहिनी मेघा कुलकर्णी जी मराठी नाटकात मोहरे नावाचा पिक्चर केला.
त्यांनी चेहरे अं, मोहरे मो- मोहरे नावाचा हिंदी सिनेमा केला होता रघुकुल कुलकर्णी म्हणून, रघुवीर कुलकर्णी, पण रघुकुल कुलकर्णी असे लावायचे, रघुकुल नाव लावायचे.
हा, रघु रघुवीर कुलकर्णी, रघुकुल कुलकर्णी नाटक.
हा.
तर माझी वहिनी अं, नटी जिनी अं, तरुण तुर्क, मेघा कुलकर्णी, मेघा कुलकर्णी हिनी तरुण तुर्क, चित्कार अशा नाटकातनं कामं केलेली.
मुग्धा मुग्धा कुलकर्णी, काय नाव होतं? मेघा कुल मेघा कुलकर्णी. हो.
आणि त्याच्यानंतर मी होतो. मलाही अं, बऱ्याच अं, या क्षेत्राकडे यायची ओढ होती, पण माझा प्रेसचा व्यवसाय होता, तो जमत नव्हता म्हणा किंवा इकडे येण्याची ओढ होती ती मला इकडे आणत होती.
हो.
शेवटी फॅमिली मीटिंग झाली, डिसिजन झालं की मी या क्षेत्रात उतरावं.
बस सर्वानुमते ठरलं.
हा, सर्वानुमते ठरलं. त्यावेळेस पदरात बायको पोरं सगळे होते आणि अचानक हे डिसिजन घेणं हे जरा रिस्क होती.
बरोबर, रिस्की रिस्की होत.
पण मी अगदी अभिमानाने सांगेन की या क्षणी माझ्या बायकोनी मला प्रचंड पाठिंबा दिला आणि तो जर पाठिंबा नसता तर मी आज तुमच्या समोर इंटरव्ह्यू द्यायला बसलो नसतो.
त्या काय करतात?
ती डॉक्टर आहे, आमचा तिचा दवाखाना आहे डोंबिवलीमध्ये आणि ती जरी डॉक्टर असली तरी तिचा ह्या ऍक्टरशी तसा काही <laughs> नाहीये, कारण दोघांची क्षेत्र वेगळी आहेत, त्यामुळे फक्त दोघांच्या नावाच्या मागे टर टर आहे, बाकी काही नाही.
क्या बात. हा, <laughs> गुड गुड. तर विषय असा आहे की तुमचं पहिलं म्हणजे नाटकात पदार्पण, सिरियल मध्ये की सिनेमात पहिलं पदार्पण
माझं पहिलं पदार्पण म्हणाल तर मी सिरियल केली होती.
कोणती?
ती सिरियल होती विकास देसाईंची सिरियल होती एक, नाव आठवत नाही मला, पण त्या सिरियलमध्ये शिकणं किंवा एखाद्या डिरेक्टरकडनं एखादा पार्ट आपण कसा करणं ह्याची एक सुंदर अशी माहिती मला मिळाली होती. कारण नवशिका होतो, कॅमेरा अँगल वगैरे काही माहित नव्हतं आणि लाईट घेणं वगैरे काही माहित नव्हतं. पण विकासनी ज्या प्रकारे मला ग्रूम केलं, मला सेटवरती, मला सांगतो तुला, सेटवरती सीन झाल्यानंतर मला बाजूला बसवलं, मॉनिटर प्ले केला आणि मला म्हणले सीन बघ, डोंबलं.
क्या बात.
अरे मी आयुष्यात पहिल्यांदा कॅमेरा फेस केला आणि तो मला म्हणतात सीन बघ. मी सीन बघितला, कसा वाटला तुला? चांगला वाटला. और एक बार प्ले करो, परत प्ले केला, कसा वाटला तुला? म्हणलं चांगला वाटला. तर ते म्हणाले असं आहे की या क्षणाला तू असं एक्सप्रेशन दिलं ना तर ते खूप आणखीन जास्त चांगलं होईल. असा समजवून सांगणारा जर डिरेक्टर तुमच्या आयुष्यात पहिल्यांदा मिळाला मग तरी तुमचं भाग्य समजायचं.
त्याच्यानंतर पुढे पुढचा पुढची पायरी काय केली?
त्याच्यानंतर कदाचित तुला आठवत असेल, आपण एक पिक्चर केला होता एस एल स्टुडिओला.
बरोबर.
मी त्या प्रोजेक्टचं नाव सांगणार नाही, डिरेक्टरचं नाव सांगणार नाही.
नाही, not necessary. तो झाला, वेगळा आनंद होतो.
त्या हा त्या त्या पिक्चरमध्ये मी इन्स्पेक्टर होतो. आयुष्यातला पहिला पिक्चर. लाईट घेणं प्रकार माहित नाही किंवा कसं उभं हा काय सगळं दोन्हीच वेगळं असतं.
सिनेमाचं लाइटिंगच वेगळं असतं प्रकार. हो
आणि ते एका पर्टिक्युलर मोमेंटला मला वळायचं होतं आणि तिथं उभं राहायचं होतं, ते काही मला जमत नव्हतं. तो त्या डायरेक्टरनी अक्षरशः असं अंगावर धावून आले माझ्या, तुला कळतं का, अरे निगेटिव्ह किती वाया घालवतोयस तू, अक्कल आहे का तुला? मी खरं सांगू, मला काही कळलं नव्हतं त्यावेळेस. मला कळलं होतं की मी इतका भामावलेलो होतो.
हा बरोबर.
पण कदाचित तुला तो <laughs> कदाचित तो तुला इन्सिडेंट आठवत असेल.
माहिती चांगला चांगला माहिती आहे. बरोबर. त्याच्यानंतर तुम्ही हिंदी सिनेमे एक दोन सिनेमे लागोपाठ आले होते, कोणता कोणते केले ते?
मग अ, कसं झालं की स्ट्रगल हा प्रचंड असतो आपल्या आयुष्याचा, खूप मोठा भाग आहे. मी राहायला डोंबिवलीला, मला कॉन्टॅक्ट करायला लोकांसाठी म्हणून मी बहिणीचा नंबर दिला, ती इथं दादरमध्ये राहते. आणि मग मी काय करायचो, घरून निघायचो, दादरला तिच्याकडे येऊन थांबायचो, कोणाचे फोन आले तर घ्यायचे, जायचं संध्याकाळी शिवाजी मंदिरला. असा तो प्रचंड असा स्ट्रगल चालू होता.
खूप
त्या पॅच मध्ये ना मी जेवढ्या मराठी दिग्दर्शकांना भेटलो ना, त्यांनी प्रत्येकाने मला एक वाक्य सांगितलं. ते मला खरं सांगू, मला ते थोडंसं लागलं. तुझं इथं काय काम आहे, <laughs> तू हिंदीत जा. तुझं इथं काय काम आहे, तू हिंदीत जा. To be very frank Prakash, मी खरं सांगतो तुला, आपल्या माणसानी आपल्या माणसाला प्रोत्साहित करावं, पण आपल्या प्रोजेक्ट मधनं केलं ना ते जास्त चांगलं असतं.
चांगलं.
तो कॉन्फिडन्स आर्टिस्टचा वाढतो. आता मी हिंदीत जायला तयार आहे, मी हिंदी करीन, पण मला हिंदीत ओळखणारा कोण आहे?
इथे तर मग पण इथं तर काम द्या आधी.
तिथून तर काम द्या, तर मी पुढे जाईन.
म्हणजे काय होतंय, शिवाजी जन्माला यावं लागतो पण आपल्या घरात नाही, शेजाऱ्याच्या घरात.
शेजारच्या घरात.
आक्रमण त्याने करावं, आपण फक्त सोबत राहावं, असं काहीचा प्रकार. म्हणजे माझ्या सिनेमात हे अनुभव आहे, आमच्या मराठी लोकांचा हा प्रॉब्लेम आहे. ते काय करतात, तू खूप चांगला आहेस, मला काम द्यायचं नाही माझ्याकडे, पण तुला तू खूप चांगला, तू पलीकडे का नाही करत, अरे अलीकडे तर घे आधी, तुझ्याकडे आलो ना, असा प्रकार. तुम्ही हिंदी सिनेमा एक चांगला केला होता, एक कॅप्टन सारखं कॅरेक्टर होतं ते, ते कुठचा हिंदी सिनेमा होता मोठा?
तो सव्वीस अकरा केला होता तो.
दोघे तिघे तुम्ही, हा सव्वीस अकरा.
सव्वीस अकरा केला मी, सव्वीस अकरा केला मी. सव्वीस अकरा मध्ये अशोक कामटे केला. पण खरं सांगतो की अं, अभिमानाने सांगतो की मी माझा एक खांबी तंबू आहे हा, आणि मी एक खांबी तंबूच्या आधारावरती भारतीय चित्रपटसृष्टीमध्ये सहा भाषांमध्ये मी काम केलं.
हम्म. क्या बात आहे. पुढच्या पुढच्या भाषा.
मी मराठी केला, इंग्लिश केलं, हिंदी केलं, गुजराती केलं, कोंकणी केलं आणि भोजपुरी केलं. अशा सहा भाषांमधनं मी वेगवेगळे चित्रपट केले.
फार मोठी गोष्ट आहे, एका भाषेत सिनेमा करायला मिळत नाही लोकांना, ह्यांनी सहा भाषेत सिनेमे केलेत. आणि ही लोक, ही गोष्ट आम्हाला फार क्वचित मला माहिती होती, कारण मी ऐकून असो, पण ह्या तुम्हाला पण कळते की असे लोक कलाकार आहेत की वेगवेगळ्या भाषेत काम करतात, वेगवेगळ्या ह्याच्यात काम करतात, पण आपल्यापर्यंत पोहोचत नाहीत. मी काय म्हणतो, तुमचा एकदा लक्षणीय सिनेमा कुठचा आहे तुम्ही काम केलं, खूप चांगलं मजा आली करताना तुम्हाला?
अं, तसं बघायला गेलं तर मराठीमध्ये मी राजमाता जिजाऊ नावाची फिल्म केली होती.
बर, कोण कोण होते त्याच्यामध्ये?
भालकर भालकर डिरेक्टर होते त्याच्यामध्ये. आणि अं, मी रांजणगावचा पाटील केला होता, क्रूर कर्मा रांजणगावचा पाटील.
हा ते ते हातपाय तोडायचे वगैरे ते.
हा ते तर तो तो सीन असा होता की अं, त्या मुलीवरती बलात्कार झालेला आहे आणि अं, तिचा मृतदेह घेऊन वडील आलेले, तसं सगळा तो तामझामवाला सीन होता. तो आम्ही क- कोल्हापूरला शूट केला आणि नाही कोल्हापूरला नाही, साप सापमध्ये शूट केला. सापचं गाव आहे तिकडे, तिथे शूट केला आणि लंच ब्रेक झाला. लंच ब्रेक झाला आणि मी म्हणलं चला वाडा बाहेरनं तरी बघूया, शिशवी वाडा आहे तीनशे वर्षापूर्वी, तर तो बघूया.
हम्म, बरोबर.
तर मी बाहेर आलो, बाहेर मॉब मधल्या काही गावातल्या बायका बसवलेल्या होत्या, या हे सगळं बघायला आलेल्या आहेत.
शिव्या घातल्या.
मी बाहेर आलो, वाडा बघत होतो, अशी मान वर होती आणि मला मागणं ऐकवायला आला मेला टाकल्या. ही रिएक्शन आल्यानंतर मी धावत आतमध्ये आलो. डिरेक्टर म्हणलं, सर म्हणलं, आत्ता मी असं असं ऐकलेलं आहे. तर म्हणे, अरे शूटिंग मध्ये तुम्हाला ही रिएक्शन मिळाली आहे, शूटिंग मध्ये तुम्हाला कॉम्प्लिमेंट मिळाली आहे, तुमचं कॅरेक्टर सॉलिड होणार.
कॉम्प्लिमेंट आहे, कॉम्प्लिमेंट.
आणि खरं सांगतो, स्वामी कृपेने सांगतो, मला ते कॅरेक्टर इतकं आवडलं आणि इतकं गाजलं की तो एक रांजणगावच्या पाटलाचा माज जो काही मी दाखवला ना, त्याला पाठबळच्या बायकांच्या एका वाक्यात होतं.
तुम्ही हिंदी कोणकोणते सिनेमे केले? म्हणजे बऱ्यापैकी केले तरी पण.
हिंदीमध्ये मी बरंच केलं. आता अं, सव्वीस अकरा केला. सव्वीस अकरा मध्ये मी अशोक कामटे केलं.
बरोबर.
गजनी केला. गजनीमध्ये मी कमिशनर ऑफ मुंबई केला. आमिर खान बरोबरचा अनुभव खूपच सुंदर होता.
हो, तो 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 सांगा ना लोकांना, आवडेल आमच्या बाबा टॉकीजच्या प्रेक्षकांना.
हा, आमचं शूटिंग होतं हैदराबादला, रामोजी फिल्म सिटीला. लाइटिंग चाललं होतं आणि आम्ही अं, असे बाहेर बसलेले सगळे. आता माझ्यापासनं आमिर साधारणतः एक पाच सहा फुटावरती बसलेला आहे.
बर.
गप्पा मारतात सगळेजण. तो अचानक उभा राहिला आणि तो माझ्याजवळ आला आणि माझे शर्टचं बटन त्यांनी बघितलं आणि मला एक प्रश्न विचारला त्यांनी, "Have you notice there is a green thread in your button?"
हो, बापरे.
म्हणलं, "Yes, I did. I asked dress दादा, तो वो बोला चल गया." वैतागला. ड्रेसमॅन को बुलाओ. ड्रेसमॅनला बोलवलं. ड्रेसमॅन आला. त्याला विचारलं, कितने साल से तुम अ, काम करते हो इंडस्ट्री में? सर, कुछ बारह साल हो गए. बारह साल में ये पता नहीं चला ये सेवेंटी एम एम स्क्रीन है, सर के क्लोज जाएंगे, सर कमिश्नर कर रहे हैं, उनके खाकी बटन पे आप हरे रंग से सिलाई करते. मला सांगायचा उद्देश आहे की आपल्या को आर्टिस्टचं परफेक्शन देखील तो परफेक्ट बघणारा माणूस, त्याला मिस्टर परफेक्ट त्याच्यासाठीच म्हणतात.
इतके पर्टिक्युलर. मिस्टर परफेक्ट त्यासाठीच म्हणतात. सिनेमा कोणता होता तो? सिनेमा कोणता होता तो?
तो गजनी होता.
गजनी.
गजनीमध्ये असं म्हणजे माझं म्हणणं असं की मला त्याच्या शर्टचा हिरवा बटन धागा दिसला आणि ते मी करेक्शन करतो, हे केवढं मोठं झालं रे बाबा.
एवढं पर्टिक्युलर. को आर्टिस्ट ते पण स्वतःचही नाही.
आणि तो को आर्टिस्ट असं आम्ही इव्हन जॅकी श्रॉफ बरोबर मी कोकणी फिल्म केली.
मग ग्रेट. हा,
त्या फिल्ममध्ये आम्ही दोघंही म्युझिशियन असतो. मी सेक्साफोनिस्ट असतो, तो सेक्साफोनिस्ट असतो, पण तो दारूच्या नशेत कुटुंब बर्बाद होतं आणि त्याच काळामध्ये मी टॉपला जातो.
टॉप. बरोबर
तर बारमध्ये तो येतो आणि अं, आमच्या दोघांची बाचाबाची होते. माझ्या आयुष्यातला जॅकी श्रॉफ बरोबरचा पहिला सीन.
बरोबर.
डायरेक्टरने ग्राफ समजावून असं असं आहे आणि नंतर हे सांगितले की नंतर कॅमेरा तुझ्याकडे पॅन होणार आहे, क्लोज जाणार आहे आणि तू तुझी डायलॉगची जी इंटेन्सिटी आहे ती वाढवून स्वतःचा अभिमान पेश करायचा आहे.
क्या बात.
ते झालं, सगळं झालं. जॅकीला बोलतो, दोघांची भांडण झाली. त्यांनी ग्लास फेकला. तो ग्लास अवॉइड करायचा होता, तो जाऊन फुटला. तो निघून गेला. मी कॅमेऱ्याकडे गेलो आणि मी माझं ते टिपिकल कोकणी भाषेमधलं ते जे वाक्य होतं ते सगळं बोललो.
सीन कट झाला, जे ज्युनियर ऑडियन्स असतं त्यांनी टाळ्यावर वाजलं, सीन चांगला झाला. सर्वात महत्वाचं म्हणजे ऑफ स्क्रीन मध्ये जॅकी आला, मिठी मारली, खणखणीत शिवी घातली मराठीमध्ये आणि मला म्हणला, माझा सीन तू चोरलास.
भिडू भिडू माझा सीन चोरला, भिडू फेवरेट आहे.
या भिडो. तर हे जे आहे ना, हे जे अप्रिसिएशन असतं ना, हे मिळालं ना तर आर्टिस्ट नक्की मोठा होतो.
करेक्ट आहे, करेक्ट. मराठीमध्ये हिंदी सिनेमा तुम्ही करताना आता बघा पूर्वीचे सिनेमे, आताचा सिनेमा आता डिजिटलच्या फार फॉरवर्ड झाला, त्या सिनेमातला बदल काय जाणवतो आणि तो मराठीवाले काय ऍक्सेप्ट करतात किंवा काय कुठे कमी पडतात ते तुम्हाला काय वाटतं? म्हणजे तू आपण कुणाला नावा नाही ठेवत, फक्त एक त्या कॉम्पिटिशन मध्ये उतरतो हिंदीच्या किंवा मराठी सिनेमा त्या कॉम्पिटिशनला टिकला नाही, पण इथं पॅरल जावा असं नाही वाटत. काय काय कमी पडतो?
नक्की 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 प्रगती ही माणसाने केलीच पाहिजे.
बरोबर
अर्थात अं, जेव्हा फाळके साहेबांनी सुरू केली इंडस्ट्री त्यावेळेचं टेक्निक, त्याच्यानंतर थोडं ऍडव्हान्स झालं, ते टेक्निक त्या लोकांनी ऍक्सेप्ट केलं.
बरोबर बरोबर
त्याच्यानंतर ब्लॅक अँड व्हाईटचं आपण कलर मध्ये आलो, ते लोकांनी ऍक्सेप्ट केलं.
बरोबर.
सो ही प्रगती ही होतच राहिली पाहिजे.
रॉ स्टॉकवर आपण चीपवर आलो केव्हा इथे.
चीप वरती आलो, हा बरोबर आहे. तर ह्या प्रगतीला माझा काही ना नाहीये, पण एक मात्र आहे की ही नवीन पिढी खूप फास्ट आहे, प्रचंड फास्ट आहे.
खरंय खरंय.
आणि काही वेळेला त्यांच्याबरोबर कोपअप करताना इव्हन इव्हन बच्चनजींचं मी एक स्टेटमेंट ऐकलं होतं की इनके साथ काम करना बोले तो इतनी भागदौड़ होती है कि साला रात में पूरा थक जाता थक जाता हूं.
थकायला होतं, दमछाक दमछाकच होते, इन शॉर्ट दमछाक होते.
<laughs> हा, आता डिजिटली एवढं ऍडव्हान्स झालेलं आहे ना की तुम्ही काही करू शकता.
बरोबर.
ए आय वरती तुम्ही काय करताय ना, ते नाटकात आलंय आपल्याकडे.
ग्रेट ग्रेट. म्हणजे अमिताभ बच्चन सारखे व्यक्ती, जसं यांनी सांगितलं, एवढं मोठे नाव असून सुद्धा ते डिरेक्टरचे नटक, ते सेटवर गेल्यावर डिरेक्टरला अदब नमस्कार करतात, अदब अदबने त्यांच्याकडून विचारून घेतात, ते डिरेक्टरच्या बाहेर जात नाही.
एक्झॅक्टली.
फार ही फार
मी त्यांच्याबरोबर ऍड केली होती. आम्ही सात दिवस शूट आम्ही सात दिवस शूट करत होतो ती ऍड.
हा एक ऍड तुम्ही केली होती, कसली ऍड होती ती?
ती बीपीएल ऑल प्रोडक्ट रेंजची ऍड होती. त्या गा, गा, गाण्यामधनं सगळं ते नरेशन होतं. पण नम्रता, पंक्च्युअलिटी, नम्रता, अरे बाबा शिकावं तर या माणसाकडनं शिकावं.
शिकाव शिकाव.
आमची जेव्हा ओळख झाली की को आर्टिस्ट तुमचे कोण आहेत, तेव्हा मी त्यांच्या समोर आलो, त्यांनी असे हात जोडले, जे मुझे अमिताभ बच्चन कहते हैं. अरे अंगावर काटा.
हा मग
अरे म्हटलं देवा, तुझा दिवार पिक्चर मी पंचवीस वेळा पळून आलेलो आहे आणि तुम्ही मला सांगता मी बच्चन, आणि मी सांगणार नाही मी अशोक कुलकर्णी म्हणून.
<laughs> म्हणजे ही नम्रता.
ही नम्रता, ही नम्रता.
हे बघा, तुम्ही काम करता, काम होत राहतं, पैसे मिळत राहतात, नाव होत राहतं, पण नम्रता ज्याच्या अंगी आहे ना तो टिकतो.
एक बोलू, एक बोलू, नम्रतेवरनं आत्ता आठवलं मला, इमिजिएट आठवलं.
त्याची फार मोठी. हा बोला ना, बरं बोला ना सर.
मराठी फिल्म करत होतो. त्या फिल्म मध्ये असं होतं की समोरनं हिरो धावत येतो आणि मी इन्स्पेक्टर होतो. इन्स्पेक्टरच्या ह्याच्यामध्ये मी त्याला धरतो आवेशामध्ये, त्या आवेशामध्ये मी त्याला धरतो आणि अं, तो सीन असा झाला तो तिकडनं धावत आला, मी त्याला धरलं आणि मी शर्ट धरला ना, त्यांनी काय करावं त्यांनी काय करावं, माझा हात झटकला असा, इस्त्री खराब होते ना. अरे तुझी इस्त्री महत्वाची आहे का तुझा सीन महत्वाचा आहे?
असेही लोक आहेत.
हा हा कोऑर्डिनेशन किंवा कोऑपरेशनचा जो हा प्रकार आहे ना, हा प्रचंड फरक आहे, प्रचंड फरक आहे.
मला आता असं म्हणायचं की या इंडस्ट्रीमध्ये येणाऱ्या कलाकारांना नवीन तुम्ही काय मेसेज द्याल, खास काय विशेष टीप काय द्याल?
मी एका वाक्यात सांगेन मी एका वाक्यात सांगेन, बनचुके बनवू नका.
बोला. करेक्ट. फार मोठी गोष्ट.
जो बनचुका बनतो ना तो आयुष्यात फक्त उभा राहतो, बाकी काही करू शकत नाही, पुढे जात नाही, टिकत नाही.
टिकत नाही, टिकत नाही.
तर बनचुके बनू नका. जे काम मिळेल ते मनापासून करा. मनापासून केलेल्या कामाची पावती तुम्हाला नक्की मिळते, शंभर टक्के मिळते.
बरोबर.
माझा स्ट्रगल मी एक खंबी तंबूत केलेला आहे, त्यामुळे माझा अनुभव मी तुम्हाला सांगतो की अं, अगदी पॅशनेटली काम करा, काम तुमच्याकडे येत राहतं.
तुमचं असं काही ड्रीम प्रोजेक्ट आहे की एखादा मला असा रोल मला आजही करायचा राहिलाय, राहून गेला असं काय, किंवा करेन पुढे भविष्यात खास असा?
खास असं सांगायचं ना, तुम्ही खरं सांगतो ना तुला,
हम्म.
सरदार वल्लभभाई पटेलचा पिक्चर बघितला ना, ती कणखर भूमिका, ते कणखर व्यक्तिमत्व आणि ते त्यांचं ते वागणं बोलणं, एक कन्फर्म कॅरेक्टर होतं ते कन्फर्म.
वा. बरोबर.
त्याच्यामध्ये जे ते जे होतं ना, तसं जर कॅरेक्टर मिळालं ना तर बन गई बात.
बरोबर, कणखरच कॅरेक्टर काय.
आता मी खूप आनंदी सुखी आहे, कारण मी स्वामी समर्थांची भूमिका करतो. आमचं महानाट्य चालू आहे, ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ, त्याला प्रचंड प्रतिसाद मिळतोय. लवकरच आम्ही मुंबईत येणार आहोत, तेव्हा तुम्हीही बघा, आमच्या नाटकाला या आणि स्वामींचा आशीर्वाद घ्या.
धन्यवाद. मला वाटतं खूपशा गोष्टींवर त्यांनी उहापोह केलेला आहे. नवीन कलाकारांनी कसं वागायला पाहिजे. अमिताभच्या अमिताभ बच्चन सारखं एक उत्तुंग व्यक्तिमत्व, पण कमरेत वागतो नेहमी, त्यामुळे तो पुन्हा उभा राहतो. हे हे शिकण्यासारखे आपल्या आताच्या कलाकारांना. नाही तर आम्ही पाहतो अशोकजी, एक सिरियल मध्ये काम नाही झालं की असे ते केसांवर हात करत जे काय फिरतात ना की मी बरंच काही बनचुके जा, तुमचं वाक्य करेक्ट आहे ते.
बनचुकेवर
आता हा भाव खाऊ नका. लोकांनी म्हटलं पाहिजे तुम्ही नट आहात, तुम्ही सांगू नका मी नट आहे.
नटा.
तर ही गोष्ट आहे आणि खूप चांगला सल्ला दिला. Baba Talkiesच्या वतीने आपल्या मनपूर्वक आभार. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
असेच भेटत राहूया पुन्हा पुन्हा.
नक्की.